राहिली गोष्ट, तुम्ही म्हणाल की बाबा मग ठीक आहे ना, आमच्याकडे पैसे आहेत, आम्ही समजा बिल्डर आला त्याला ते 15% आम्ही बुकिंग अमाऊंट देऊ आणि त्याला जे काही किंमत आहे ती बँकेच्या लोनवरती हप्त्याने फेडू. तर नेमकं हेच सांगायचं आहे मला की इथं व्यावसायिक दृष्टिकोन अजिबात नसणार आहे. इथं एकाची गरज दुसऱ्याला संधी, दुसऱ्याची गरज एक तिसऱ्याला संधी, असं समजा. लक्षात आलं का? म्हणजे काय की ज्याच्याकडं जमीन आहे पण गुंतवणुकीला पैसा नाही आहे आणि एखाद्याकडं पैसा आहे पण नाही का त्याला आज गुंतवणूक त्या धाटणीने परवडत नाही. अगदी म्हणजे जे कोणी जाणकार आहेत त्यांना कळतंय, ज्यांना नाही का काहीतरी डोक्यामध्ये विचार सदोदित चालू असतात की बाबा आजच्या ह्या भाववाढीमध्ये विशेष करून व्यावसायिक जागांच्या आणि रहिवासी जागांच्या आपली कमाई आणि आपला निभाव, तर प्रत्येकाने आपापले आशय ओळखलेले असतात की आपला बजेटप्रमाणे आपल्याला कुठं हे सगळं ताळमेळ बसू शकतो. तर अशा सर्व ज्यांना माहिती आहे की आपलं जे उत्पन्न आहे आणि त्याच्यातून काटकसर करून जरी आपण पायी पायी जोडून जरी ठेवली तर तोपर्यंत इकडं ते पाहतात की जमिनीचे किंवा एकंदरीतच व्यावसायिक जागांचे किंवा रहिवासी जागांचे भाव गगनाला भिडलेले असतात आणि त्यांचं स्वप्न स्वतःचं दुकान, स्वतःचं घर किंवा आणखीन जे काही म्हणतो आपण त्यांना मनामध्ये त्यांचं व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नाही का एखाद्याला शेतीची आवड असेल, एखाद्याला निर्यात म्हणजे निर्यातीच्या आशयाने जी शेती केली जाते त्या निकषांचं ज्ञान असेल, त्याला सुरुवात करायची असेल किंवा एखाद्याला पर्यटन व्यवसायात आवड असेल आणि त्याला त्या आशयाने कामकाजाची संधी तो हुडकत असेल, तर एकंदरीत ह्या ABCDमध्ये अशा सर्व घटकांसाठी ज्यांना व्यावसायिक जागा हव्या आहेत त्यांना व्यावसायिक जागा मिळतील, ज्यांना रहिवासी क्षेत्र हवं आहे त्यांना रहिवासी क्षेत्र मिळेल, ज्यांना निर्यातक्षम शेतीची आवड आहे त्यांना निर्यातक्षम शेती मिळेल, ज्यांना पर्यटन व्यवसायाची आवड आहे त्यांना त्या क्षेत्रात काम करायचं किंवा गुंतवणूक करायचं संधी मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मी 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत की काही लोकं म्हणतील की बाबा ठीक आहे, आता आमचं वय झालं आहे, आम्ही एवढं ह्या चारीमध्ये कुठंच आम्ही सामावून घेऊ शकत नाही, पण एक आहे की बाबा आम्हाला एवढं कळतं की आमचे जर एक एक्स अमाऊंट असेल किंवा क्ष गुंतवणूक असेल तर तिच्यावरती परतावा आम्हाला किती मिळणार, तर त्या आशयाने आम्ही अशा संधीचा आम्ही समजा भाग घेऊ शकतो संधीमध्ये, त्याबद्दल बोला. तर तो एक घटक असेल किंवा दुसरा कोण म्हणत असेल त्याला म्हणू आपण ROI म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. तो एकच म्हणेल की बाबा हे पैसे आणि ह्याच्यावरती परतावा, त्याचं बोला. दुसरा असेल की बाबा ठीक आहे म्हणाल की बाबा आज समजा जागेची किंमत क्ष आहे, क्ष म्हणजे एक्स आपण का असं हे म्हणतोय की कोणी कुठं जरी ते नियमावली लागू केली तरी त्याच्या लक्षात येईल. तर तो काय म्हणेल की त्या एक्स अमाऊंटची किंवा त्या क्ष रकमेची कधी तजवीज माझ्याकडून होत नाही, कधी 0.25 असते काय, कधी 0.50 असते, पण 0.85पर्यंत किंवा 100% रकमेपर्यंत कधीच पोचत नाही. म्हणजे तुम्ही म्हणताल की मग तुम्हाला बँकेच्या किंवा ह्याच्या हिशोबाने काही काही वेळेस जी काही बेसिक निकष असतात तेवढी देखील रक्कम काही लोकांना जमवता येत नाही आणि बाकी तर अशाश्वतता इतर गोष्टींची असतेच. म्हणजे कायम काय म्हणतात त्याला की डोक्यावरती फक्त त्याच्या एकच असतं की अशाश्वतता घोंगावत असते की बाबा कसं व्हायचं आपलं, कधी आपलं घर व्हायचं, कधी आपलं दुकान व्हायचं. तर लक्षात आलं का? किंवा कधी आपल्याला जमीन घेणं व्हायचं किंवा कधी आपल्याला समजा नाही.